भले आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, परंतु आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही.
आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण एक सीट असणाऱ्या राष्ट्रवादीला व तटकरे फॅमिलीला पालकमंत्रीपद आम्ही स्वीकारणार नाही हे जाहीरपणे वरिष्ठांना सांगितलं, आमदार महेंद्र थोरवे यांचं वक्तव्य. परवा संध्याकाळी रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची वर्णी लागली. नंतर रायगडमधील शिवसैनिकांकडून उद्रेक पाहायला भेटला, तसेच सामूहिक राजीनामे झाले. शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी दिवसभर वरिष्ठांना याबाबत तीव्र नाराजी कळवली, परंतु त्यानंतर काल उशिरा झालेल्या स्थगितीच्या निर्णयामुळे सर्वांनी त्याचं स्वागत केलं. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अन्यायाला वाचा फोडून जो उठाव शिवसेनेच्या आमदारांनी केला त्याच्यामध्ये भरत शेठ, महेंद्र दळवी व मी आम्ही तिघांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. त्यावेळेस संघटनेला बळ देण्यासाठी भरत शेठने त्याग केला आणि आता त्याच मागील वेळेस मंत्री झाले असते. पुन्हा एकदा महायुतीचं बहुमान बहुमतानं सरकार आलं. कल्पनेनुसार भरत शेठला कॅबिनेट मंत्री केलं. भाजपचे तीन व आम्ही तिघांनी मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटून भरत शेठ पालकमंत्री बाबत सांगितलं, म्हणून आम्ही निश्चिंत होतो. पण एक सीट असणाऱ्या राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद दिलं व प्रचंड नाराजी रायगडमध्ये पाहायला मिळाली. आम्ही सुद्धा वरिष्ठांना तात्काळ कळवलं, प्रामाणिकपणे महायुतीसोबत राहून आमच्याशी विश्वासघात होणार असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. भले आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, आम्ही तरी आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, आम्ही जाहीरपणे वरिष्ठांना व भरत शेठना कळवलं होतं. आता जो काही निर्णय स्थगितीचा झालाय स्वागतच करतोय. विधानसभेमध्ये महायुती असताना सुद्धा आम्हाला तिन्ही आमदारांना घटक पक्षाच्या नेत्यांकडून कस्ता पाडण्याचा प्रयत्न केला गेला हे पाहिलंय, त्यामुळे असंतोष तर राहणारच आहे. आम्हाला एक वेळ भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री चालला असता, परंतु राष्ट्रवादीचा पालकमंत्री खपवून घेतला जाणार नाही, सहन करणार नाही, कारण त्यांनी महायुतीत राहून केलेली बेईमानी त्यामुळे आम्हाला कदापि मान्य नाही हे सांगितलं होतं.
आपल्या सगळ्यांना, रायगडकरांना, महाराष्ट्राला कल्पना आहे, शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जो उठाव शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी केला त्याच्यामध्ये रायगडकरांचं फार मोठं योगदान आहे. भरतशेठ असतील, महेंद्रशेठ दलवी असतील आणि मी स्वतः असेल, आम्ही तिघांनीही या उठावाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला आणि जो काही अन्याय सुरू होता त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं. राज्यामध्ये सत्तांतरण झालं, शिंदेसाहेब मुख्यमंत्रीसुद्धा झाले, परंतु रायगडला भरतशेठ मंत्री व्हावेत ही त्यावेळीसुद्धा आमची इच्छा असताना संघटनेला बल देण्यासाठी त्यावेळेस भरतशेठनी आपल्या पदाचा त्याग केलेला होता. कदाचित त्यावेळेस जर भरतशेठ जर मंत्री झाले असते तर त्याच वेळेस भरतशेठ पालकमंत्री झाले असते, पण तरीसुद्धा तो संघटनेसाठी दिलेला त्याग होता. आणि म्हणून आता पुन्हा एकदा राज्यामध्ये मोठ्या संख्येने, बहुसंख्येने राज्यामध्ये सरकार महायुतीचं आलं. जो उठाव केला त्या उठावामुळे जे परिवर्तन झालं आणि त्या परिवर्तनातूनच हे सरकार पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी असं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलं. आणि मग पुन्हा एकदा आम्हाला पूर्ण कल्पना होती की भरतशेठ यांना मंत्री करतीलच आणि भरतशेठ यांना कॅबिनेट मंत्रीसुद्धा केलं गेलं.
ठीक आहे, खातं कोणतं दिलं काय दिलं त्याबद्दल आम्ही आज काय बोलणार नाही आहोत, परंतु भरतशेठना कॅबिनेट मंत्री केल्यानंतर आमची सगळ्यांची एकच मागणी होती की जो काय आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी चुकीचा निर्णय तीन आमदार शिवसेनेचे असताना घेतलेला होता आणि त्या निर्णयाच्या विरुद्धच आम्ही या उठावाला पाठिंबा दिला आणि जे काही रायगडमध्ये परिवर्तन झालं ते त्या तो निर्णय उद्धव साहेबांनी चुकीचा घेतलेला होता म्हणून झालेलं होतं. आणि मग आज पुन्हा एकदा राज्यामध्ये बहुमताने आपलं सरकार या ठिकाणी आलेलं आहे, भरतशेठ मंत्री झालेले आहेत. मग भरतशेठ झाल्यानंतर भरतशेठनाच पालकमंत्री करावं ही सगळ्यांचीच रायगडकरांची इच्छा होती. भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार, आम्ही तीन आमदार, सहाच्या सहा आमदार आम्ही देवेंद्रजींना सुद्धा मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना जाऊन भेटलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की बाबा आम्ही एकमताने सांगतोय की भरतशेठ यांना रायगडचे पालकमंत्री करा. आणि दोन्ही नेत्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला होता की भरतशेठ यांना पालकमंत्री आम्ही करू म्हणून. आणि मग त्यानंतर आम्ही निश्चिंतपणे राहिलेलो होतो आणि म्हणून आम्ही का सातत्याने त्याचा पाठपुरावा करण्याची काय आवश्यकता नव्हती, कारण हा मागचा झालेला इतिहास हा सगळ्या वरिष्ठांसमोर, दोन्ही नेत्यांसमोर, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या शिंदे साहेबांसमोर सुद्धा आहे. आणि मागील तर आपण पाहिलं की जरी भरतशेठ मंत्री नव्हते पण तरीसुद्धा त्यावेळेस रायगडचं पालकमंत्रीपद शिवसेनेकडेच होतं, उदयजी सामंतांकडे, त्यामुळे ते शिवसेनेकडेच पालकमंत्रीपद होतं आणि म्हणून आता ते पुन्हा एकदा शिवसेनेकडे राहावं हीच आमची मागणी होती. आणि तरीसुद्धा अशा पद्धतीने एक सीट असणाऱ्या पालकमंत्री त्या ठिकाणी राष्ट्रवादीला देण्यात आलं आणि या गोष्टीचा तीव्र पडसाद संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सगळ्याच मतदारसंघामध्ये, सगळ्या शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजीचा सूर त्या ठिकाणी आपल्याला कालपासून आज पाहायला मिळाला. रात्रीपासूनच प्रचंड नाराजी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून आम्ही सुद्धा वरिष्ठांना हे तात्काळ त्या ठिकाणी कळवलं की बाबा जर अशा पद्धतीने जर राजकारण होणार असेल की आम्ही एवढंच प्रामाणिकपणे काम करून प्रामाणिकपणे महायुतीबरोबर राहून आणि तरीसुद्धा आमच्याशी अशा पद्धतीने जर आमच्याशी विश्वासघात होणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. भले आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, परंतु आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी आज दिवसभरात आम्ही सांगतो. आम्ही भरत शेठनासुद्धा आणि वरिष्ठांनासुद्धा तशा पद्धतीने कळवलेलं होतं आणि म्हणून आज जो काय आता निर्णय स्थगितीचा झालेला आहे तो वरिष्ठांचा आम्ही या ठिकाणी स्वागतच करतो की आपण योग्य तो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, कारण आम्ही प्रामाणिकपणे या उठावाबरोबर आम्ही राहिलेलो होतो आणि आज महायुतीबरोबर प्रामाणिकपणे राहिलेलो आहोत. आणि आता तुम्ही विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी पाहिलेली की या निवडणुकीमध्ये तिन्ही आमदारांना कशा पद्धतीने पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला. महायुती असतानासुद्धा महायुतीतल्या घटक पक्षातील नेत्यांनी केलेला प्रकार होता. आणि म्हणून मग हा असंतोष तर राहणारच. आणि त्यामुळेच आम्ही एकच सांगितलेलं होतं की बाबा रे, आम्हाला जर त्या ठिकाणी शिवसेनेला द्यायला जर काही प्रॉब्लेम असेल तर भारतीय जनता पार्टीचा जरी पालकमंत्री झाला तरी आम्हाला त्या ठिकाणी चालणार होतं, परंतु आम्ही राष्ट्रवादीचा पालकमंत्री या ठिकाणी कदापि खपवून घेणार नाही, सहन करणार नाही, कारण आमच्याशी झालेली ती बेमानी आहे, महायुतीत राहून केलेली बेमानी आहे, त्यामुळे आम्हाला ते कदापि मान्य नाही, हे आम्ही जाहीरपणे सांगितलेलं आहे.